नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात आपला आवाज. शिवजन्मभूमीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 30 व्यक्ती आणि संस्थांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शिवनेर भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ओझर येथे झालेल्या सांस्कृतिक भवनात जुन्नर तालुक्यासाठी माननीय मुख्यमंत्री नक्की काय घोषणा करतात याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. या सभेमध्ये बोलताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणालेत पाहूया.
ओझरच्या विघ्नहर्त्याला या ठिकाणी वंदन करतो. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी रयतेचं राज्य स्थापित केलं ते आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. मंचावर उपस्थित माझे सहकारी गिरीश बापटजी, पंकजाताई मुंडे, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे, या तालुक्याचे सुपुत्र आणि ज्यांनी पत्रकारितेच्या मीडियाच्या क्षेत्रामध्ये एक आपली अत्यंत वेगळी अशी प्रतिमा उभी केली, ते केवळ संपादकच नाही तर अभ्यासक असलेले डॉक्टर उदय निरगुडकर, विभागीय आयुक्त दीपक म्हैसेकर, या ठिकाणी उपस्थित श्री तेलंग, श्री बारभाई, श्री कवडे, श्री टेंभेकर, श्रीमती स्मिताताई कवडे, सदाशिव साळुंके, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अत्यंत आनंद आहे. शिवनेरीवर छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाचा महोत्सव साजरा करून आणि त्यांना अभिवादन करून ओझरच्या विघ्नहराला या ठिकाणी अभिवादन करण्याची संधी मला मिळाली आणि मला सांगण्यात आलं की मी पहिलाच मुख्यमंत्री आहे की जो या ठिकाणी विघ्नहराचे आशीर्वाद घेण्याकरता आलो. खरं तर मी ते आलो नसलो तरी विघ्नहराचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होतेच, त्यामुळेच अनेक अडचणी आल्या, विघ्न आले, आव्हानं आली, पण प्रत्येक आव्हानाला सकारात्मकतेनं पुढे जाऊन आणि त्या ठिकाणी योग्य तो मार्ग काढण्याचा प्रयत्न हा सातत्याने आपण त्या ठिकाणी केला.
आज या ठिकाणी शिवनेरी भूषण पुरस्कार देखील आपण दिले आहेत. काही लोकांना आता आपण दिले आहेत, काहींना आपण नंतर देणार आहोत. अशा सर्व ज्यांना हे पुरस्कार मिळाले त्या सर्व पुरस्कार्थींचे मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यासोबत विशेषतः डॉक्टर उदय निरगुडकर यांना देखील या ठिकाणी हा पुरस्कार मिळाला. आणि शरददादांनी त्यांना पुरस्कार तर दिलाच, पण या तालुक्याचं वकील म्हणून वकीलपत्रही दिलं आणि बरोबर जे योग्य प्रश्न आहेत ते त्यांचं जे संपूर्ण चॅनलवरचं कसब आहे ते वापरून त्यांनी अतिशय उत्तमपणे आपल्या भाषणामध्ये गुंफून ते आपल्यासमोर मांडले. पण मला खरोखर आनंद आहे की उदयजींसारख्या एका अतिशय अभ्यासू अशा व्यक्तिमत्वाला की ज्यांनी केवळ माहिती नाही तर ज्ञान संपादित केलं आणि प्रत्येक गोष्ट त्या ज्ञानावर आधारित त्याच्या कसोटीवर तासून या ठिकाणी ते मांडत असतात. आणि म्हणूनच आज मीडियाच्या क्षेत्रात एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून एक आगळी वेगळी अशा प्रकारची आपली भूमिका आणि प्रतिमा ही त्यांनी निर्माण केली आहे. आज या निमित्ताने शरददादांनी आणि खासदार साहेबांनी काही मूलभूत प्रश्न देखील आपल्यासमोर मांडले. विशेषतः दाऱ्या घाटाच्या संदर्भातला जो प्रश्न आहे हा खासदार साहेब असतील किंवा शरददादा असतील हे सातत्याने मांडताय. मुळात मला असं वाटतं की निवडून आल्यानंतर पहिल्यांदा शरददादा माझ्याकडे आले तेव्हापासून त्यांनी दाऱ्या घाटाचा विषय हा या ठिकाणी सुरू केला आणि मला हे सांगितलं पाहिजे की आम्ही देखील त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि याचं सर्वेक्षणाचं संपूर्ण काम, कारण यातला जास्तीत जास्त भाग ठाण्याकडे असल्यामुळे त्या ठिकाणी ठाणे विभागाला आपण तो दिलेला आहे, त्या संदर्भातला निधी देखील उपलब्ध करून दिला आहे आणि मी अनेक तज्ज्ञांची चर्चा केली आहे. मला विश्वास आहे की येत्या काही काळामध्ये याचा संपूर्ण DPR आपण तयार करू. खासदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याच्या मान्यता घेऊ आणि निश्चितच हा जो काही स्वप्न आहे दाऱ्या घाटामध्ये बोगद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे 60 किलोमीटरचं अंतर कमी करून जुन्नरला मुंबईच्या जवळ आणण्याचं, की ज्यातनं एक मोठी बाजारपेठ देखील आमच्या शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे आणि ज्यातनं दळणवळणाचे साधनं हे देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे, विकास हा अत्यंत वेगाने होऊ शकणार आहे. अशा या रस्त्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी आपण प्राधान्याने करू हे मी या निमित्ताने निश्चितपणे आश्वस्त करू इच्छितो. आणि त्यासोबत आंबेगव्हाण इथे 500 हेक्टर वनक्षेत्रावर बिबट सफारी मंजूर करण्याच्या संदर्भात जो विषय या ठिकाणी आला त्याचं सर्वेक्षण हे आपण करतो आणि ज्या ज्या ठिकाणी वन आहे आणि ज्या ठिकाणी वन्यजीव आहे त्या त्या ठिकाणी त्याच्या संवर्धनाकरता सफारी तयार करणं हे आपण आपलं धोरणच ठेवलं आहे. कारण ही सफारी आपण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळी ती केवळ पर्यटकांकरता नसते, तर आतापर्यंतचा अनुभव असा आहे की चांगल्या प्रकारचं रेग्युलेटेड पर्यटन केलं तर वन्यजीवांची संख्या वाढते आणि वनाच्या बाबतीत आणि वन्यजीवांच्या बाबतीत लोकांचा जो काही दृष्टिकोन आहे तो बदलतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हे जे काही पर्यटक आहेत त्यांना तर त्या ठिकाणी येण्याची संधी मिळतेच, पण आपल्याला देखील वनसंवर्धन आणि प्राणी संवर्धन याच्यामध्ये एक मोलाचा वाटा त्यातनं मिळतो आणि त्यातनं सगळ्यात महत्त्वाची एक मोठी अर्थव्यवस्था उभी होते. आज आपण बघतोय की एकेकाळी सगळे लोक मध्य प्रदेशातल्या कान्हाला जायचे, पण आता देशामध्ये सर्वात जास्त वाघ पाहण्याकरता लोक कुठे येत असतील तर ते ताडोब्याला येतात आणि त्या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढल्यानंतर रोजगार तर मिळालाच, पण वनसंवर्धन आणि प्राणी संवर्धन हे चांगल्या प्रकारे झाल्यामुळे संख्या देखील जवळजवळ दुपटीकडे त्या ठिकाणी गेल्या काही वर्षात आपल्याला गेलेली ही पाहायला मिळाली आणि म्हणून हा अतिशय ही चांगली बाब आहे आणि निश्चित याला जे काही प्राधान्य आहे ते या ठिकाणी आम्ही देऊ. जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला आहे आणि त्याचा आराखडा तयार करण्याकरता एक समिती तयार करण्यात यावी अशा प्रकारची मागणी देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. निश्चितपणे अशा प्रकारची समिती ही आपण त्या ठिकाणी तयार करून एक अतिशय चांगला आराखडा आपण तयार करू आणि निश्चितच आपण त्याला सगळ्या प्रकारची जी काही रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस उपलब्ध करून देऊन चांगल्यात चांगला विकास या ठिकाणी कसा होईल हा प्रयत्न आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. यासोबत वेगवेगळे धरणांच्या संदर्भातले विषय मांडले आहेत, ज्यात बुडीत बंधाऱ्याचा एक विषय हा आपण मांडलेला आहे. निश्चितच बुडीत बंधाऱ्याच्या संदर्भातलं आपण त्या ठिकाणी धोरण केलेलं आहे आणि म्हणून त्याला देखील प्राधान्याने या ठिकाणी जी काही मान्यता द्यायची आहे त्या संदर्भातलं काम आपण करू. अष्टविनायक देवस्थानांच्या विकासाच्या संदर्भातला आराखडा नुकताच आता आमच्याकडे विभागीय आयुक्त पुणे यांनी सादर केलेला आहे आणि निश्चितपणे शेवटी अष्टविनायक हे आपलं वैभव आहे आणि प्रत्येक व्यक्तीला जीवनात ही इच्छा असते की एकदा तरी अष्टविनायकाचं दर्शन आपण घ्यावं आणि म्हणून अशा या अष्टविनायकाला येणाऱ्या लोकांकरता पहिलं तर आपल्या सरकारने अत्यंत चांगली गोष्ट केली, ज्याचं भूमिपूजन आपण केलं आणि कामही सुरू केलं. अष्टविनायकाला जाणारे सगळे रस्ते हे अतिशय उत्तम असले पाहिजेत याकरता या सगळ्या रस्त्यांना आपण मान्यता दिली आणि अष्टविनायकचं रस्त्यांचं एक सर्किट हे आपण त्या ठिकाणी तयार करतो, ज्याचं काम आपल्या या ठिकाणी देखील सुरू झालं आहे आणि सगळ्या जेवढे अष्टविनायक आहेत त्या सगळ्या ठिकाणी हे काम आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे यातनं चांगल्या पर्यटकांना सुविधा देखील देण्याचं काम हे निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. पाण्याच्या संदर्भातले विषय असतील किंवा इतर सगळ्या बाबी या ठिकाणी असतील, R&Dच्या संदर्भात पंकजाताई या ठिकाणी आहेच आणि तुम्ही जितकी वेळा पंकजाताईंकडे गेला त्यांनी कधीच तुम्हाला नाही म्हटलं नाही. तुम्ही फार हुशार आहात. तुम्ही पहिले माझ्याकडे येता, मग माझ्याकडनं घेऊन जाता, मग त्यांच्याकडे जाता, त्यांच्याकडनं घेऊन जाता, मग आम्हाला दोघांना एकत्रित पकडता, पुन्हा आमच्याकडनं घेता, पण काही हरकत नाही आहे. हा नाही नाही, ते सगळं झालं की मग बापटांना घेऊन येतात की आता पालकमंत्र्याच्या कोट्यात द्या म्हणून. त्याच्यामुळे पण एक गोष्ट मी निश्चितपणे सांगतो की तुम्ही चांगलं काम करतात, त्याच्यामुळेच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्यामुळे तुम्हाला काही आम्ही कमी या ठिकाणी पडू देणार नाही हे निश्चितपणे सांगतो. खासदार साहेबांनी देखील काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. विशेषतः विमानतळाच्या संदर्भात जो काही गैरसमज आहे, मला असं वाटतं की आपण आता नवीन जागा जी शोधली याचं कारण आपण जे काही सर्वे केले त्या सर्वेमध्ये आता जी जागा शोधली आहे तीच जागा योग्य आहे असं एअरपोर्ट ऑथॉरिटीचं म्हणणं आहे. जुन्या जागांमध्ये काहीतरी डोंगराचा प्रॉब्लेम होता, काही ठिकाणी दिशेचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे मला असं वाटतं की आता याच्यात फार विवादात न पडता आता आपल्याला पुण्याला नवीन एअरपोर्ट झाला पाहिजे आणि त्याकरता आपण जागा शोधलेली आहे, त्या जागेवर तो एअरपोर्ट आपण करू. आणि बाकी ठिकाणी पुणे हा जिल्हा एवढा गुणी लोकांचा जिल्हा आहे की या ठिकाणी कुठलीच जागा वाया जात नाही, त्या ठिकाणी काही ना काही नवीन होतं आणि त्यातनं काही ना काही चांगलंच निर्माण होतं. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की त्याही संदर्भात उचित अशा प्रकारची कारवाई जी आहे ती आपण या निमित्ताने करू. मी अधिक या निमित्ताने बोलणार नाही, पण सातत्याने गेले 4-4.5 वर्ष आपलं सरकार हे शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या पाठीशी उभं आहे. आपण या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय केला, 50 लाख खात्यामध्ये कर्जमाफी केली, अजूनही आपण ती कर्जमाफी थांबवलेली नाही. ज्यावेळेस उसाचा शेतकरी अडचणीत आला त्यावेळेस त्याला पॅकेज देण्याचं काम आपण केलं. आज कांद्याचा शेतकरी अडचणीत आहे, त्याला देखील आपण केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून मदत करतो आहोत. आज दुधाचा शेतकरी अडचणीत आला तर 5 रुपये दुधाला देखील देण्याचं काम आपण केलं. त्यामुळे सातत्याने या ज्या समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात त्या समस्या दूर करण्याचं काम हे आपण या निमित्ताने करतोय. आणि मला विश्वास आहे की प्रामाणिकपणे राज्य सरकार आम्ही सगळे या ठिकाणी काम करत असल्यामुळे आपल्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळत राहिले आहेत, यापुढे देखील मिळतील. मी यापेक्षा अधिक न बोलता पुन्हा एकदा शिवनेरी भूषण ते आपण ऑलरेडी शेतकऱ्यांचे गुन्हे काढलेच आहेत, काढले आहेत, ऑलरेडी काढले आहेत, काही प्रश्नच नाही आहे.
मागेच आपण त्याची घोषणा केली, ते काढले, त्यातल्या काही गुन्ह्यांना प्रोसेस लागते. लोकांना अनेक वेळा समजत नाही, लोकांना असं वाटतं की सही केली म्हणजे गुन्हा वापस होतो, असं नसतं. त्यातल्या काही गुन्ह्यांच्या संदर्भात तुम्हाला त्याचं ए बी समरी करावी लागते, कुठे सी समरी करावी लागते, कुठे तुम्हाला कोर्टात जाऊन, कारण एकदा FIR दाखल झाला की त्या FIRला त्याची निर्गती करावी लागते, त्याशिवाय ते गुन्हे वापस होत नाही. त्यामुळे अनेकांना हे समजत नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि GR काढला, GR काढला की आता गुन्हे वापस झाले, असं नाही आहे. त्याची प्रोसेस चालली आहे. जवळजवळ मॅक्सिमम गुन्हे हे आपण वापस घेतलेले आहेत, बाकीच्याची देखील प्रोसेस चालली आहे. फक्त एवढंच सांगतो की आंदोलनं करणं हे लोकशाहीमध्ये अतिशय योग्य अशा प्रकारची बाब आहे. फक्त त्या आंदोलनामध्ये पब्लिकच्या प्रॉपर्टीचं नुकसान करून आपण आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टीचं नुकसान करतो. शेवटी हा पैसा जनतेचा आहे, जनतेच्या खिशातनं येतो. त्यामुळे अशा प्रकारचं आंदोलन की ज्यातनं आपण बाबा सगळी पब्लिक प्रॉपर्टी त्या ठिकाणी नष्ट करतोय, अशा प्रकारचं आंदोलन हे बिलकुलच खपवून घेण्याचं काही कारण नाही आहे. आणि अशा प्रकारे कोणी वारंवार आंदोलन करेल आणि सरकार गुन्हे वापस घेत राहील असं समजण्याचंही कारण नाही आहे. मात्र योग्य प्रकारची जी आंदोलनं आहेत त्या आंदोलनांमध्ये सरकार त्याला सकारात्मक प्रतिसाद देखील देईल, ते गुन्हे देखील परत घेईल, हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल मी शरददादांचे आणि सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.